चांगला वर आला. मी चालले आता मोटर चालू करायला. सकाळची लाईट आहे, सकाळी 8 वाजता लाईट जायची आता. तर ह्यांचं चालू आहे सकाळ सकाळ दंड ओढायला इकडं. तर दैवर पडले आज, भरपूर दैवर पडले. इकडं सगळ्या गवतावर दारेवरच आहे. हो. सगळं गवतावर सगळं दैवर पडले आज. आवरून झालं आमचं. ह्याने गावातनं जाऊन आले ते माघारी. तर 10 वाजलेत आता. तर आलोय आम्ही खाली तालीतल्या, म्हणजे विहिरीपाशी जी रान आहे तिथं उडीत केलता, पेरलाय काल. तर त्याचं सारं वाढायचं राहिले ते सारं वाढाय आलोय आता आम्ही सगळे आलोय. राधा, बाल्या, ह्यानी, मी. दोन मुलं गेले शाळेत. आज शनिवारी सुट्टी असल्यामुळे दोन UKG आणि LKGला सुट्टी आहे आणि पहिलीपासून ते सुरू आहे शाळा आज. तर आलोय आता आम्ही खाली सार वडायला. सारं वडू. आज पण वाटतं येईन पाऊस संध्याकाळी. रात्री झालं तर थोडा थोडा.
मला कोणाला सांगा, इथं आला इथं.
चालतंय.
हा, इथं कोटात नव्हती माशी. कोणा दोन सांगा माशाला खायला.
राहत नव्हती. खायला.
हा, आणि तिथं रानात आपल्या निशाण दिसलेलं.
तुला काय दिसलेलं?
निशाण.
निशान.
हा.
लय माहिती आहे राव तुला म्हाताऱ्या माणसाच्या वरची.
तेव्हा तिथं दोन कोण होती मला दिसलेली, एवढी होती अहो.
दोन.
आपल्या रानात आलेली. घरापाशी, आपल्या घरापाशी आलेली.
आपल्या रानात.
आणि काय काय सांगतो तुम्ही कोणाला पोरांना खायला ढूंढत होती, तेवढी होती.
तुला तुला खाल्लं असतं तर मग?
मी तर घरात होतो आणि ती लगेच ना खाली आली आणि तिथं तिथं लपून बसली. सगळी एवढी होती, एवढी लपून तिथं बसली.
तिथं?
नाही, तिथं तिथं बसली तिथं.
बर. लपून बसली वे?
हा.
अवघड झालं गड्या मग.
मग मग परत काय झालं?
हा हा हा.
औ हा. आणि तिकडं तिथं घर आणि तिथं दारापाशी एक दिसला.
तू येत जाऊन उघडी एकटा इकडं खातील तुला. हो.
आता इथं काय कोणा नाही ती.
आता नाही वे?
हा.
कुठे गेली आता?
ती ती आता गायब झाली.
हा? गायबच झाली काय? कस काय गायब झाली?
हा, कुठं तर ती कुठं तर गेली.
कुठं गेली बाई?
ती तर कुठं तर दिसली, दुसऱ्या रस्त्याला गेली ती.
दुसऱ्या रस्त्याला गेली वे?
हा.
बर. कसं ओरडते कोल?
हो, सांग. औ औ औ औ असं ओरडत असते ती.
कसं ओरडतंय?
हा, कुत्र्या आणि तसल्या.
कुत्र्याने आवाज करते ते.
हा.
मला माहिती नसतं बाल्या, बरं झालं सांगितलं तू.
आणि मग कसे करतात का सांगू?
वाघ वे?
हा.
वाघाचा आवाज येतोय तुला?
वा! असं करायला बघा असं.
कसं करतोय वे? लका?
ती.
बाल्या आवाज लयच भारीच काढतो रे.
आणि तिथं त्या पल्ल्याला ती कोण अशी अशी करतात.
हा.
हा, तिथं मी
राधा, चप्पल काढून राधा.
असे खोऱ्या घेऊन आली मी.
हो का, इथं इथं सावली खेळा. हो का इथं?
हा, खोऱ्या घेऊन आली आता.
हो का? सार वाढते ह्यानी आणि माझं दंडवाडा चालू आहे इकडं.
तुला काय माहिती कसलं ऊन पडलं गेलं.
हां, बघा की 10 वाजले आताशी. 10 झाले ते का 10:30? 11 वाजले, 11. 11 वाजता बघा कसलं ऊन पडले.
हे बघ, ही पेरणीची ताप म्हणते त्याला, ताप.
काय?
उष्णता, ताप, पेरणीची तापी. तापी नक्षत्र म्हणते त्याला.
पेरणीची ताप.
जुनी जुनी म्हण, जुनी आपलं म्हणत असं म्हणत नव्हते ते.
हां हां.
ही तापीची नक्षत्र असते तिले.
होय.
लय उष्णता असते या नक्षत्र.
होय. लेकरं खेळतात तिकडे सावलीला.
हो बाय. हा, होय होय, धर. होय, सावलीला बसायचं पण हो.
तो का तिथं पक्षी एक ओरडतोय. काय म्हणतोय हो ते पक्षी?
पेरते व्हा, पेरते व्हा.
कुठला पक्षी आहे ते?
ठीक आहे.
हां.
पाऊस या.
पावश आहे का? होय, ते म्हणतंय आपल्याला पेरते व्हा, पेरते व्हा. आणि इकडे बघा सगळं पेरून झालंय आता आमचं. सारं पण पडले ते, छान पडले ते मोठं मोठं सारं खाली.
दंडन वाढायचं उशी पाहिजे पाहिजे वाढ लागते ही.
दंड आणि उशी बाय ते.
हम्म.
हां, वडा लागते, वडायचे आता.
सारा आणि दंड करून झालाय आता आपल्या इकडं. सगळं झालं आता. जायचं घरी. काय म्हणताय? हिर भरली? हो. थांब. काय म्हणताय? हां हो का, हिर भरली आणि इथं कुठं साप आहे वाटतं. तुम्हाला दाखवते. हिरीतच कुठं आहे.
तो तिकडं तो खस खस करतोय तो. हो, दिसला.
बघा, पावसाच्या पाण्यानं विहीर भरली का? मोटरला सोडलं होतं पाणी. पावसाच्या पाण्यानं भरली ना. बघा, हिर आपली गच्च भरली. दिसतोय कुठं का गेला आता घरी? तर बाल्या कुठे चालला आता?
आत्याच्या गावाला.
आत्याच्या गावाला चालला काय?
हा.
पिशीत काय घेतलंय?
बिस्किट.
हा.
काय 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 तर घेतलंय.
काय मिरच्या घेतल्या त्या आत्याला.
मिरच्या.
बर, कुणा संग चाललाय रा?
पप्पा सोबत.
पप्पा सोबत. बर, लवकर याव माघारी.
बर.
हा, बाल्या चाललाय ताईंकड. आयो आयो गाडीला चाललाय आत्याच्या गावाला. काय झालंय मला गाडीला?
चिखल बसलाय रे तुला.
होय, ताईंकड निघाला काय? होय, ताईंकडे चालव. होय.
हे बघ, दिसतंय तुला वाट राहते. ये ना.
सरड्याची शिकार केली. कसं करताय तो आहे का? मस्त आहे का? आंब्याखाली सरोड आहे, मोठा सरोड आहे, त्याला हाणतंय. हे का, घेतला, केली शिकार. निघाला तर तिकडं जाऊन बसून खाईन. गेलं तिकडं अडचणीत.
कर मला मला थोडं. हा?
आणि
थोडं कर म्हणा म्हणला, मला थोडं करमत होतं. राधीला पायाला लागले म्हणला, रगात आले म्हणून चाललोय मला मी.
आणि
कोण म्हणलं रगात आलं?
मला म्हणला ही व्हिडिओ कॉल केलता म्हणलं मी.
त्याला
हा ना.
होय, रगात आलं का?
रडली म्हणला राधी म्हणून आलोय.
होय होय, क्वार्टर द्या.
हे बकडा खरं का नाही?
चलाय.
खरं आहे का बघ.
लबड बोलतो.
लोकांच्या.
काय मोबाईल कोणाचा?
2 दिवस झालं बाल्या गेलता तिकडं ताईंच्या इकडं, तर आज आलाय बाल्या ह्यांच्यासोबत. तर आम्ही चाललोय आता माळावर गवत कापायला डाळिंबीतलं. आबाळ आले, निघालो आता गवत कापायला. मी चालले पुढं मागणं, ह्याने मिशन घेऊन यायला लागले ते. बघते ते येते का नाही ते कापायला. बघा आबाळ आले कसला. पाऊस येईन का नाही माहीत नाही, पण येईन असं वाटतंय, कारण का दिवसभर खूप तावत होतं. बघा पावसाने सगळी माळरानसुद्धा हिरवगार झालंय असं. गवत बारीक बारीक गवत आलंय. जनावरं बांधतो आम्ही माळावरच.